कोल्हापूरच्या कागलमधील राजकीय समीकरणांना कलाटणी देणारी मोठी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार आणि कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक संजय घाटगे यांनी अखेर भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुंबईत भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत आज हा पक्षप्रवेश पार पडला असून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं कागलमधून जोरदार तयारीला सुरुवात केल्याचं स्पष्ट झालंय. कागलमधील राजकारणात मोठा भूकंप घडवत उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार संजय घाटगे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. मुंबईतील भाजपच्या मुख्यालयात आज दुपारी 2:30 वाजता हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण तसंच उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत संजय घाटगे आणि गोकुळ दूध संघाचे संचालक अमरीश घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. संजय घाटगे हे यापूर्वी शिवसेना, काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून ते भाजपच्या संपर्कात होते आणि आता अखेर पक्षप्रवेशाची वेळ ठरली. भाजपनं 2029मध्ये स्वबळावर सत्ता स्थापनेसाठी मोर्चेबांधणी सुरू केली असून कोल्हापूर जिल्ह्यातील 10ही मतदारसंघांमध्ये सक्रिय चाचपणी केली जाते. याच पार्श्वभूमीवर संजय घाटगे यांनी कागल मतदारसंघात सामील करून भाजपनं आपली राजकीय मांडणी अधिक बळकट करण्याची रणनीती आखली आहे. दरम्यान पक्षप्रवेशानंतर पुढील महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कागलमध्ये भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. या मेळाव्यात भविष्यातील राजकीय दिशा स्पष्ट होण्याची शक्यता आहे.